आता नशिबात आले ते भोगावंच लागेल.
अहो, मनावर घेतल्यावर ते बी बदलता येतं की.
म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला?
अहो तेच, दुसरं काय, तुम्ही आता लाड करता तुमच्या नवऱ्याची, हं? तो मग जास्त दारू पितो, जास्त त्रास देतो. मग तुम्ही जर त्याला जर वेळीच आवर घातला तर तो जागेवर नाही का? म्हणून आम्ही म्हणतो थोडस मनावर घ्या, आमचं बी घ्या, त्याचं बी घ्या.
म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला?
आमचा जरा जीव जास्त तुमच्यावर, तर तुमचा आपला असं.
गरीबाला दे राव 10-5 रुपये, 50 रुपये द्या मला. तुमचं काही काम सांगा, मी करतो राव.
इलेक्शनला मतदान केलं काय तुम्हाला? हा?
मग कोणाला करणार? तुम्हाला नाही मग कोणाला?
अरे त्या सावकाराला मतदान करतो.
त्यांनी पैसे दिला असते म्हणून द्या की 50.
हा, मी काय पैसे नव्हते, माझ्याकडून पैसे नव्हते घेतले का तू? हा?
अहो तुम्हाला देईन आता काय, एकदा त्याला एकदा तुम्हाला.
अरे बेवड्या, बायको तिकडे सावकाराकडे पाठवतो कामाला आणि पैसे मागायला माझ्याकडे, तुला लाज नाही वाटत का? हा?
बागायतदार त्या सावकाराची उचल घेतलेली राव, ती पिटली की तुमच्याकडेच पाठवतो ना ते. 50 दे मला फक्त 50.
अरे त्या सावकाराची उच्चल आहे ना, आजची तोंडावर फेकून देतो. काय 50 बी देत तुला, पण सकाळ का बायको रे पाठवली तू कामाला तर असा तुडून रे घरी येऊन.
तो सावकार आहे ना, अहो लई वाईट नजरेने बघतोय बघा. काय बाई चावटवाने बोलत राहतोय.
सावकार मारे ह्या सावकार आता फाडूनच काढतो त्या सावकारा.
आणि अहो अहो ऐका तर तुम्ही, ऐका तर तुम्ही, अहो ऐका, असं सगळं बसा तुम्ही, तुम्ही खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
मग तुझ्यावर वाईट नजर कर, तो काय समजला स्वतःला.
खाली बसा तुम्ही, सांगते.
मग
असं सगळ्यांसंग भांडणं केल्यावर कोण ठेवेल का हो आपल्याला गावात कामाला?
बस त्याला काय चुलीत घालणी उद्या सावकाराला. उद्यापासून सरळ आपले बागायतदाराकडे जा काम, त्याची उचल देऊन टाक. तू काय अजिबात काळजी नको करू. बागायतदाराकडे जायचं उद्यापासून. सावकार गेला चुलीत, त्याच्याकडे बघतो मी कसं ते. मग तो असा कोण लागून, तू काळजी नको करून मला जेवायला दे पहिले.
बर,
ओ डॉक्टर, ओ डॉक्टर, डॉक्टर, डॉक्टर याला बघा हो. डॉक्टर, डॉक्टर बघा हो याला, काय झालं डॉक्टर?
सर काय झालं साईला? सर काय झालं साईला?
डॉक्टर बघा हो याला. हे डॉक्टर
सर काय झालं साईला?
काय झालं? इकडे ठेवा.
आता काय झालं? काय अचानकच झालं राव. काय झालं? ती बेशुद्ध पडला अचानकच.
काय करत होत?
खेळत होती शाळेत.
सर साईला काय झालं?
गणपाऊ झाला ना सगळा सत्यानाश, सत्यानाश झाला ना 10 रुपये.
आला हे शेणा कावळा बोल कसलं सत्य.
अरे तुझं पोरगा आजारी पडलं, त्याच्यापाशी कोण नाही, त्या लेकराला गुरुजीने उचलून दवाखान्यात नेलं, तुला लाज लज्जा काय? हा तुझं पोरग बेशुद्ध पडलंय, मी वहिनीला सांगून तुला गावभर शोध येतोय, गावभर तुला शोध येतोय, तू इकडे दारू पिऊन पडला गुत्त्या काय लाका.
पोरग आजार पडलं. अरे देवा, अरे मी जातो त्याच्याकडे, मला काय माहिती असलं होईन काय कर नाही.
जातो म्हणजे लवकर जा, सुधर जरा सुधर.
काय झालं डॉक्टर माझ्या बाळाला सांगा ना प्लीज.
त्याचे वडील कुठे आहेत?
डॉक्टर, डॉक्टर काय झालं माझ्या पोराला?
माहित नाही.
तू रडू नको. डॉक्टर डॉक्टर त्याला बघा की नीट करा की त्याला. असं काय करतात?
शांत व्हा तुम्ही, शांत व्हा. सांगतो मी सगळं व्यवस्थित.
थांब थांब डॉक्टर सांगतो.
त्याला जरा मोठ्या दवाखान्यात न्यावं लागेल.
मोठे दवाखाने.
हा, जरा सिरियस.
इथं नाही नीट व्हायचं.
नाही नाही,
असं काय झालंय काय त्याला?
इथं नाही नीट होणार तो, त्याला मोठ्या दवाखान्यात न्यावं लागेल.
किती खर्च येईल डॉक्टर?
कमीत कमी 20,000च्या.
20,000?
20,000? सावकार पदर पसरते, माझ्या मुलाचा जीव वाचवा सावकार.
का गेलती ना? अरे गेलती ना त्या सरपंचाकडे, बागायतदाराकडे, भेटले का पैसे?
नाही भेटले सावकार, पैसे द्या, माझ्या मुलाचा जीव वाचवा.
मग
तुम्ही सांगाल ते कराल सावकार, नक्की करा.
नक्की बघा, शब्द आहे तुझा.
मी तुमच्या पाया पडते सावकार.
तुला पैसे पाहिजे ना? अरे पैसे पैसे किती पैसे पाहिजे?
पैसे पैसे द्या,
किती पैसे पाहिजे? पैसे किती पाहिजे?
20,000 पाहिजे.
20,000 देतो. त्या बदल्यात मला काय देणार?
तुम्ही म्हणाल ते काम करल सरकार, तुम्ही म्हणाल ते काम करल, मला पैसे द्या सरकार.
बघा, शब्द आहे तुझा. बघ, तुझ्या लेकराचा जीव वाचवतो त्या बदल्यात आयुष तू माझी हो ना?
नाही नाही सावकार, इथं सोडून डोला जायचं
अरे मग तू काय देणार? तुला घर आहे? तुला घर आहे, शेती आहे, वाडी आहे?
नाही.
अरे मग तुला पैसे कुठले भेटणार?
मी चला, मी तुमच्या इथं राहील सावकार, माझा नवरा, मी आयुष्यभर तुमची चाकर राहील.
अरे तुला 20 काय?